नमस्ते, मी वीर पत्नी तुळसा परशुराम लोंढे, मुक्काम पोस्ट निटूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. पण सध्या मी राहते बेळगावमध्ये. मला स्थळ आलं त्यावेळेला माहिती होतं की फौजीवाला आहे, पण ते काय बघायला आले नव्हते. फक्त त्यांच्या घरातल्यांनी माझ्यासाठी फोटो दिलेला बघायला.
हं, हं.
त्यावेळेला माझ्या मैत्रिणी म्हणायच्या, अगं फोटो दिसतोय चांगला, पण हातापायानं मोडका असेल तर तुला काय कळणार आहे, असं म्हणायच्या.
हं.
मी म्हटलं असं मोडका असेल तर असं कसं दुसऱ्यांनी दाखवतील, काय नशिबात आहे तर आपल्या मिळेल.
हं. हं, हं. हं.
सहा मराठा त्यांची पोस्ट त्यावेळेला लखनौला होती.
हं. जी.
लग्न झाल्यानंतरच मग बोली झाली, पण घरातल्यांच्या याच्यामुळे त्यांनी मला सोबत त्यावेळेला घेऊन गेले नाहीत.
गेले.
मी इथंच असताना मला मोठ्या मुलाच्या वेळेला दिवस गेले. त्याच्यानंतर मोठा मुलगा झाल्यानंतर लखनौवरून त्यांनी ग्लेशियरला गेले. ग्लेशियरवरून त्यांनी दिल्लीला आलेली पोस्टिंग त्यावेळेला त्यांची.
जी.
त्यावेळेला मी एक दहा महिन्यासाठी मला त्यांनी सोबत घेऊन गेलेले. तर जीवन फार दगदग असायचं हो. त्यांना कधी म्हणजे असं शांतीनं बसून जेवायचं, कधी रात्री शांती नसून कधी झोपत नाहीत. साधं जरी सुई जरी पडली तर लगेच पटकन जागे होतात, असं त्यांचा स्वभाव असतो आर्मीवाल्या लोकांचा. मरणाच्या तोंडामध्येच त्यांनी उभारलेले असतात जिथं ड्युटी करत असतात तिथं. आणि ते लोक तिथं ड्युटी करत असतात म्हणून आम्ही संपूर्ण आपला भारत देश इकडं आनंदानं रात्री शांतीनं झोपू शकतो. थंडी, वारा, ऊन, पाऊस त्यांना काही आठवत नाही. आपली घरातली लोकं पण आठवत नाही त्यांना. कधी जेवायला पण नसलं तरी पण त्यांनी कधी कुणाशी हे करत नाहीत की बाबा मला टायमात दोन दोन दिवस उपाशी राहून पण त्यांनी आपली ड्युटी निभवत असतात. त्यांना आपल्या ड्युटीबद्दल खूप अभिमान, फार आदर असायचा त्यांना.
हां.
सोबत असल्यानंतर पण त्यांनी असं आम्ही आजारी जरी असलो तर आपला वेळ काढून कधी आम्हाला हे करायला येत नसायची. त्यांनी आपल्या ड्युटी संपल्यानंतरच काय असेल ते बघायचं आपल्या घराकडे.
शाबास.
त्यावेळेला असे काही फोन वगैरे नव्हते.
हं.
आपण लेटर पाठवायचे, इकडं आपल्या घरी पाठवायचे, तिकडं माझ्या माई आईच्या घरी पण पाठवायचे.
जी.
माझ्या आईच्या घरी जेव्हा पाठवायचे तेव्हा त्यांनी माझी कुशाली तिथं विचारायची. त्यांनी माझी बहीण लिहून पाठवायची आणि इकडं पाठवायची तेव्हा पण त्यांमध्ये असं घालायचे की मी समजून घेऊ असं पाठवायचे त्यांनी. मग मी माझे दीर दोघं जण तिकडं, एकटा जॉबला असायचा, एकटा शिकायला असायचं. मग सासरे माझे मलाच पत्र लिहायला लावायचे. ते पण त्यांनी जेव्हा माहेरी जाईन, माहेरी पण मला वर्षातनं दोनदाच पाठवायचे, सहा महिन्यातनं एकदा एक दिवस तेवढंच पाठवायचे.
हं. जी.
तिन्ही वर्ष, सव्वा वर्षानं, दीड वर्षाने यायचे.
बाप.
घरातली लोक माझ्या बायका मुलांना सुखी ठेवतात वाटायचं, पण सीतेपेक्षा मी सात वर्ष अशी वनवासात काढलेत.
हं. हं.
तिने आलेले तेवढेच दोन महिने मला स्वर्गात राहिल्यासारखं वाटायचं, नाहीतर नाही.
हं.
बावीस आठ दोन हजार सात मग आदल्या दिवशी मला काय माहीत नाही, परमेश्वरानं मला काय बुद्धी दिली माहीत नाही. बस करा म्हटलं, आता किती वर्ष वाट बघणार तुमची, अप्लिकेशन देऊन या म्हटले मी. मग त्या दिवशी म्हणायला लागले, अगं तू एवढी वर्ष काढलीस आणि आता तुला कसं जड वाटतंय म्हटले. तो दुसऱ्या दिवशीचा तो वेळ पण आला नाही. दुसऱ्या दिवशी तिने फायरिंग संपवून युनिटला वापस जात असतानाच तिकडं तमसा नदीच्या कॉर्नरला अशी वळणं आहेत म्हणतात त्यांनी, ते टायर ब्लॉस्ट झाला म्हणून सांगतात, पण भगवंतांना माहिती आहे आता काय झालं आहे. सकाळीच येऊन मी नाही म्हणत असता मी म्हटलं त्यांनी गेलेले नाही आहेत, त्यांनी जरी ॲक्सिडेंट झाले तरी त्यांनी त्यांना असं काही होणार नाही आहे. ते एवढे मजबूत होते की त्यांनी कधी पण हार मानली नव्हती. तर त्यांनी मला जबरदस्ती उचलून गाडीत घालून घेऊन गेले. त्यावेळेला त्यांनी सगळे पाहुण्यांना गोळा करून घेऊन घरी सगळी गावातली लोक जमलेली होती. मशानीमध्ये दाखवले, दरवाजामध्ये दाखवले, मला दाखवले नाही दरवाजामध्ये,
कशा अवस्थेत होते?
अशा पेटीमध्ये होते, फक्त तोंड तेवढंच दाखवले त्यांचं आम्हाला. फार समाज भरपूर होता, त्याच्यात काय मोजण्या इतकं लोक नव्हते, भरपूर लोक आलेली. आणि माझे पण नातेवाईक भरपूर, म्हणजे ना माझे एकटे काका म्हणजे माझ्या मधल्या आजोबांचे मुलगी काका, ते म्हणजे असं सगळ्या काकांच्यापेक्षा ते फार असं मुलींना जवळकी करायचे. ते येऊन बसले जवळ आणि म्हणायला लागले, आता दुःख करू नकोस, जे कागदपत्र देतात ते सांभाळून घे म्हणून सांगितले. मुलांच्या बाबतीत स्वप्न पाहिलेली तर ते सगळे अपूर्णच राहिली, पण मुलग्याचं तेवढं स्वप्न पूर्ण झालं. ते पण त्यांना ते ऑफिसमध्ये घालायचं मुलाला, ते तेवढं झालं नाही. तो आर्मीमध्ये गेला, आर्मीमध्ये आहे मुलगा. पण मुलींना जे त्यांचं शिक्षण करून त्यांना नोकरी लावायची होती ती स्वप्न झाली नाहीत पूर्ण. कारण का मुली मोठ्या तर दहावी बारावीला असल्यामुळे पाहुण्यांनी काय केले, स्थळं चांगली आले दे, किती दिवस तुला सांभाळायला राख राखत बसणार नाहीत, आजकालचे दिवस आलेत. मुलींना अठरा वर्ष संपल्या संपल्या दोघींची पण मी चांगली स्थळं बघून लग्न केली. म्हणजे आम्ही सोबत होतो, तो सहा वर्षाचा असतानापासून आम्ही सोबत होतो ना तिकडं. आम्ही पंजाबला ह्यांनी घेऊन गेले, तिकडं अमृतसरला होतो. मग तो लहानपणापासून रोज त्यांच्याबरोबर जायचा आतमध्ये. मग मी तरी पण म्हटले की एकटा मुलगा आहे म्हणून माझं हे नव्हतं. ज्या वेळेला रेकॉर्ड ऑफिसला बोलवले साहेबांनी, विचारले की मुलग्याला म्हणजे असं बॉडीनं उंचीनं मस्तमध्ये होता त्यावेळेला तो, म्हणजे बारावीला म्हणजे तो लेट घातल्यामुळे दोन वर्ष लेट होतं त्याचं स्कूल, पण बॉडी नव्हता. मग मी म्हटलं एकटा आहे नाही म्हणून सांगितले, पण ह्याचा तो तिथं काय बोलला नाही साहेबांच्या जवळ. आणि घरी येऊन मग पाच वर्ष मी थांबवून घेतली त्याला, नाही घालायचं फौजमध्ये, मुली गेल्यानंतर मी एकटीच राहणार, कसं करणार, म्हणजे एवढा धाडस नव्हता. म्हणजे जसं मी कधी दुश्मनाचा पण कधी वाईट विचार केला नव्हता, पण माझ्या जिंदगीत असं घडल्यामुळे मला फार मोठा धक्का बसलेला. त्यामुळे मी मुलाला घालायला तयार नव्हती. मग तो एवढं दुसरं काहीच करणार नाही म्हणून बोलला, मी नोकरीच करणार नाही, जर मला फौजमध्ये नाही घातलीस तर तो मी दुसरी कुठली नोकरीच करणार नाही.
त्याच्यामुळं मला धीर करून मग त्याला घालावं लागलं.
वाह!
तिथं गेल्यानंतर ड्युटी म्हणायचं नाही, आपण सेवा एकदा स्वीकारली भारत मातेची, ती करायलाच पाहिजेत.
वाह! क्या बात है!
तरी मी मुलग्याला समजवलेली, अरे तुला आता वाटतंय बरं, पण तू नको जाऊस, मी पप्पांचे खूप कष्ट बघितलेत, नको जाऊ बोलले मी. नाही मी जाणारच बोलला तो.
हं, हं.
मग आता गेल्यानंतर तू म्हटलं पूर्ण केल्याशिवाय परत माघारी यायचं नाही, तुला किती कष्ट झाले तरी. मग तो मध्ये त्याला वाटत होतं की मम्मीचं ऐकलो असतो तर, न गेलो असतो तर, पण मी बोलली तुला पाच वर्ष मी तुला समजावून सांगितले पण ऐकलं नाहीस, तू आता तुला मागं परतायचं नाहीये, पूर्ण ड्युटी सतरा वर्ष जेवढी लिहून दिलास तेवढी पूर्ण करूनच यायची म्हणून.
क्या बात है!
तो आता आहे हवालदारच्या पोस्टवर आहे, बहुतेक आता जिशूचं त्यानं ट्रेनिंग दिलं असणार. तो आता श्रीनगरला आहे.
जी.
टिकली एक वर्ष मी लावलीच नव्हती.
जी.
मग माझ्या जवळच्या आहेत गल्लीत मैत्रिणी, त्यांनी म्हणायला लागल्या, ताई तुमचं तोंड एवढं वेगळं दिसतंय की आम्हाला बघायला होत नाही. मग त्यांनी स्वतःच मला एक वर्षानंतर स्वतःच बिंदी आणून दिल्या त्या ताईने.
वाह!
त्याच्यानंतर मी लावते. मग गावाकडचे लोक बोलायचे, पण मी म्हटलं तुम्ही बोला बघा, मी एकटी राहते, मला एकटी सगळीकडे जावं लागतंय, मी टिकली लावली तरी काय फरक पडत नाही, म्हणून मी काळी टिकली नाही लावली, अशीच लावली, चॉकलेटी कलरची टिकली लावते. तेव्हापासून मी आज झाले तर सोळा वर्ष लावते टिकली. एक वर्षानंतर गेले तसं वाटत नाही, जसं ड्युटीवर आहे तसं पहिल्याच कसंच वाटतंय ते. कारण मी त्यांच्यासोबत एकवीस वर्ष काढलेत, बावीस वर्ष त्यांचं देहांत झालाय, एकवीस वर्ष सोबत काढले त्यांच्या.
बरोबर.
मी अभिमानानंच राहते आणि असं कधी वाटायला देत नाही की मी एक विधवा आहे, असं कधी कुणाला वाटायला पण देत नाही. मी पहिलं जशी मान वरकन व्हायची तशीच ताटानंच राहते, कधी कुणासमोर असं झुकली नाही. आणि आता त्याच्यानंतर आता मिस्टर गेल्यानंतर मी पाच वर्षानंतर ज्या वेळेला मुलगा ड्युटीवर गेला त्याच्यानंतर मी आमच्या बाजूच्या यांनी यात्रा काढलेली, त्यांच्या यात्रेतनं मी ज्या वेळेला चित्रकूट ते वृंदावन अठरा दिवसाची यात्रा केली, त्याच्यानंतर मला वाटलं की त्याच्या अगोदर माझा भाऊ सांगायचं, अगं भगवंतांच्या शिवाय व्यतिरिक्त तो विठ्ठलचा भक्त आहे, <clears throat> भगवंतांच्या व्यतिरिक्त काय नाही, तू टेन्शन घेऊ नको, भगवंत आहेत. ज्या वेळेला माझे मिस्टर गेले तेव्हा असं मला काय भगवंतांनी प्रेरणा दिली माहीत नाही. भगवंत आता तू माझा मालक नेला आहेस ना तू, तर तूच माझा मालक हो आणि मला आणि माझ्या मुलांना तूच सांभाळ, असं मी भगवंतांना प्रार्थना केली माझ्या मनात, मी कोणाला सांगितलं नाही. पण त्याच्यानंतर कधी पण मी असं सो मिस्टर माझे असताना नसताना पण कधी मला असं दुःख येतं, त्रास होतो, विघ्न येतात, पण भगवंत हमेशा माझ्या पाठीवर असे मला भासच वाटतो. पण त्याच्यानंतर मी जेव्हा मी यात्रेला गेले त्याच्यानंतर भक्ती काय असते, आपलं जीवन काय आहे आणि आपण आता काय करायला पाहिजेत तेच ठरवले मी. त्याच्यानंतर मग भगवंतांनाच म्हटलं की तुम्ही माझ्या हातून ह्या हातून माझे मालक नेलात आणि अजून मला ह्या हातानं माझी मला भक्ती दिलात, खूप मोठं मला अभिमान आहे त्याचं. म्हणजे इतके प्रेम करायचे की ते कधी सुट्टीवर आले तर मी घरी नसलो तर ते, मी जर शेताला असलो तर ते घरात आपले सामान टाकून पहिले शेताला जायचे.
भेटायला. मग आता तरी आता तरी मला सोडून तसं कुठं जाणारच नाही तसं माझी आत्मा बोलते. जरी आमचे मिस्टर घरी येऊन वारले असते तर आम्हाला एवढा अभिमान मान सन्मान मिळाला नसता. तेच मेन आहे की त्यांनी देशासाठी गेले ना तरी त्यांनी आपलं एक मान सन्मान मिळवून आपल्यासाठी आमच्यासाठी पण ठेवून गेलेत. कारण दुसऱ्या नारींना एवढा मान सन्मान मिळत नसतो. आता बाहेरचे शिबिर लोक आहेत त्यांना एवढा मान सन्मान कोण देत नसतं. आम्हाला लोक वाईट जरी नजरेनं बघितली पण ज्या वेळेला आमचा सत्कार होतो तेव्हा आमचं मन भरून येतं की कुठेतरी आमच्यासाठी आम्हाला आमच्या मिस्टरांनी जागा करून ठेवलीत. गावी मी कमानी बांधली त्यांच्या नावाची आणि दरवर्षी मी माझ्या मिस्टरांचं म्हणजे श्राद्ध दिवशी इस्कॉन मंदिरमध्ये त्यांच्या नावानं प्रसादसाठी मी धन देते, त्यांच्या नावानं देणगी देते. मग तिथं त्यांनी म्हणजे वैष्णव म्हणजे सर्वात मोठे संत त्यांच्यासाठी. मग आपण सेवा करताना आपण आपल्या आईची जशी सेवा करतो तशीच आपल्या भारत मातेची पण सेवा केलेली करायची असते. कारण त्यांनी ज्या वेळेला भरती होतात त्यावेळेला त्यांची शपथविधी होते तेव्हा त्यांनी वचन दिलेलं असते. ते वचन त्यांनी तिथं निभवायलाच पाहिजेत, मागं वळून बघायचं नाही. जसं कधी माझ्या मिस्टरांनी मागं कधी वळून पाहिले नाहीत, आपल्या देशाच्या प्रती ते खूप प्रेम करायचे. जीवनामध्ये मनुष्य जीवनाची सेवा करण्याचं मनुष्य जीवनाचा उद्देशच आहे की सेवा करायची. तर आपण आम्हाला अज्ञानामुळे आम्ही कुणाची सेवा करावी काय करावी आम्हाला माहीत नव्हतं. पहिली आपण भारत मातेची, देशाची, सर्वांची, आपल्या घरातल्यांची पण करायला पाहिजेत, पण भगवंतांची सेवा करा करतच आपण ह्या सर्व सेवा स्वीकारायला पाहिजेत. मेन सेवा म्हणजे मनुष्य जीवन हे कर्तव्य आहे की आपण मनुष्य जीवन ह्याच्यासाठी मिळाले असते की आपण भगवंतांची सेवा करून आपल्याला भगवंतांचं, जसं आपली मुलं आपल्या आईकडे येतात तसं आपण आपले माता पिता भगवंत आहेत, आपण त्यांच्याकडे जायला पाहिजेत. तर पहिले आपण भक्ती स्वीकारायला पाहिजेत. भक्ती स्वीकार आपलं घरचं घर कर्तव्य काम आपली ड्युटी हे सगळं करत करत आपण भक्ती मार्ग पण स्वीकारायला पाहिजेत. ही वीरगाथा सर्वांच्या पण पोचवल्याशिवाय सर्व लोकांना समजणार नाही. कारण देशाचं प्रेम करणं हे खूप मोठं भाग्य आहे, खूप मोठं भाग्य आहे आणि हे सर्वांनाच मिळत नाही. त्यांची कुठंतरी गाथा व्हायला पाहिजेत. मी माझ्या मैत्रिणींना तेच सांगते की तुम्ही या मंदिरला या, तुम्ही एवढं दुःख, आपल्याला एवढं दुःख झालेलं आहे पण ह्या दुःखाचा सगळा कुठंतरी आनंद मिळतो, तुम्ही या म्हणून मी त्यांना पण प्रेरणा देत राहते, या म्हणून बोलवत राहते. कारण आम्ही एवढे दुःखातनं दुःख सहन केले ना त्याचा कुठेतरी अंत व्हायला पाहिजेत आणि समाधान मिळायला पाहिजे. जेव्हा आम्हाला आमच्या मालकांचं हे होतं तेव्हा आम्हाला दुःख येतंच, पण मनाला एवढं टेन्शन आणि हे होत नाही, मनाला समाधान शांती मिळते. मनाला आम्ही शांती कुठं पण मिळत नाही आहे. आम्ही किती पैसे खर्च केलो, कुठलंही आयुष्याराम जरी आम्ही सगळ्या सुविधा घेतलो तरी आम्हाला ही शांती मिळत नाही. पण मंदिरमध्ये जाऊन जर आम्ही सर्वांच्या बरोबर कीर्तन श्रवण दर्शन घेतलं भगवंतांचं तर खूप आपल्याला समाधान वाटतं आणि आनंद मिळतो. त्यांच्या स्मरणार्थ आपण विधी ठेवायला पाहिजेत. जर आम्ही भागवतम केलं तर जर भागवतम केलं तर खरोखर त्यांना पुढची गती चांगली मिळते.
पुढची गती त्यांना चांगली मिळते. असंच म्हणून मी दरवर्षी त्यांच्या श्राद्धला त्यांच्या स्मरणार्थ आमच्या गावी नरसिंह भगवंतांचं मंदिर आहे, दरवर्षी नरसिंह जयंती दिवशी मी त्यांच्या स्मरणार्थ तिथं पण थोडी लक्ष्मी देऊन येते त्यांच्या स्मरणार्थ. जिथं मी यात्रेला जाते मंदिरमधून आमच्या इस्कॉनच्या ह्याच्यातून तिथं जाईन तिथं त्यांच्या स्मरणार्थ मी तिथं पण धनलक्ष्मी देऊन येत राहते. हरे कृष्ण.